मामा कळला नाही, कारण देव कधी देवपण दाखवत नाहीत. लहानपण ही लीला आहे. मामानं काट्याच्या फेसावर झोपावं हे काय आहे? मामानं झाडाच्या शेंड्यावर बसावं हे काय आहे? अरे बाबा हो, मामाने लहानपणीच सांगून दिलं होतं की माझी जागा शेंड्यावर आहे. पण कळली नाही जगाला. माझ्या मामाला येडं ठरवलं जगानं. मामा शेंड्यावर बसतो, मामाला कळत नाही. अरे शेंडा कळस आहे. मामा कलियुगातील भक्तीचा कळस आहे. मामानं संसार काट्यासारखा तुडवलाय. मामा काट्याच्या फेसावरच का झोपायचे? मामा येडे नव्हती, जगाला याड लावणार होते मामा गड्या हो. काट्याच्या फेसावर झोपायचे, ते प्रपंचाला काटा समजायचे. तुम्ही आम्ही सुद्धा आज प्रपंचाच्या काट्यावरच आहोत, फक्त आम्ही झोपतोय, आम्ही सहन करतोय वेदना. मामानी ते काटे तुडवले, याचा अर्थ मामानी स्वतःचा प्रपंच पायाखाली तुडवलाय. कारण मामा जगाच्या उद्धारासाठी आलेत. मामाचं वेगळं पण काय, जगाच्या नजरेत मामा वेडसर होते, पण मामा कळायला एखादा त्याच तुडीचा वेडा असावा लागतो. सगळे शहाणे त्या काळातले मामा नाही कळले लहानपणी, कारण आज मामा शेंड्यावर आहेत भक्तीच्या. तुम्ही आम्ही आज त्यांच्या चरणावर आहे, म्हणून मामा लहानपणीच शेंड्यावर होते. हे जगाला कळायला वेळ लागला गड्या हो, कळलं नंतर, पण त्यावेळेस मात्र वेळ लागला. असं हे मामाचं वेगळं पण सांगत असताना मामाचा अवतार का झाला तर दीनजनाच्या उद्धारासाठी झाला. मग मला सांगा, दोनच प्रश्न आहेत तुमच्या आमच्यासाठी. देव आणि संत वेगळे नाहीत. जर का देव येतात मग देवानी संतालाच का पाठवावं? माझ्या मामालाच पुन्हा एकदा 21व्या शतकामध्ये का पाठवावं? कारण आहे, देव निकाल लावतात. देव निकाल लावतात. कारण भक्ता राखी पायापाशी, दुर्जनाशी संहारी. कंसाला मारायला देव आले, कंसाला सुधरावाय नाही आले. देव कंसाला मारायला आले, सुधरावायला नाही आले. देव निकाल लावायला येतात आणि संत सुधरावायला येतात. कारण संतांना माहित आहे पूर्ण विंचू वाईट नाही, विंचवाची एक नांगी वाईट आहे. तिच्यातलं जर विष काढलं, तो जर काटा काढला ना तर विंचू सुद्धा चांगला आहे. विंचाचा सगळ्यात चांगला गुणधर्म माहित आहे, लेकरासाठी जीव देतो बरं का. विंचू हा जगातला असा कीटक आहे, स्वतःच्या लेकरासाठी जीव देतो. जर का तुम्ही एक हे पाहायचं असेल तर एखादा दगड मोठा उलटा त्याच्या खाली जर विंचवाचे पिल्ल असतील तर तिथे एक जुनी त्याचा सापळा दिसेल. तो विंचवाचा त्या मातेचा आहे. फक्त विंचू तुमच्या आमच्यासाठी वाईट काय, त्या नांगीतल्या विषामुळे संतांना माहित आहे. जे खळांची व्यंकटेश सांडू वाकड पण घालवाय आलेत संत तुमच्या आमच्यातलं, तुमच्या आमचा उद्धार करायला आले संत. कारण संत उद्धार करायसाठी येतात आणि देव रक्षण करायसाठी येतात. हा फरक आहे दोघातला. म्हणून संतांना यावं लागलं. प्रत्येकाच वेळेस जर देव आले तर कलियुगाला अर्थच राहणार नाही महाराज. प्रत्येक वेळेसच देव आले तर सुधरवण्याऐवजी कार्यक्रम खट अगदी देवा पुढं असतो, तिथं काय पक्षपातीपणा अजिबात नाही गड्या हो. पण संतांना जड जीवाच्या उद्धारासाठी ते देव आले, संत देव म्हणून आले उद्धार करण्यासाठी. तुम्ही 1966 पर्यंत जाण्यापेक्षा आत्ता येऊया, अलीकडे येऊया, 66 नंतर येऊया. त्या 66 पूर्वी कुणी बोलायचंच नाही. मामा जगाचा मालक आहे, 1000% आहे. पण अलीकडं 50 ते 60 वर्षाचा कालावधी असेल महाराज. किती वर्ष झाली 66 समाधीनंतर? फार तर 60 वर्ष, याच्यापेक्षा जास्त कालावधी नाही. 60 पण नाही, 58 झाले माझ्या मते. 58 वर्षाच्या कालावधीमध्ये मामा आज इतकं व्यापक तत्व झालंय, इतकं व्यापक तत्व झालंय. त्याचं कारण एकच आहे, शुद्ध हेतू. मामाचा येण्याचा हेतू शुद्ध आहे, संताचा येण्याचा हेतू शुद्ध असतो. शुद्ध हेतू फक्त दीनजनांचा उद्धार. आणि कुणाचा हाय म्हणशीला त्याला हाय,
नाही म्हणशील त्याला.
आणि नाही म्हणशीला त्याला नाही.
भेटी लागे.